हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे. आज आपण What will I do to speak English fluently हे बघणार आहोत. अर्थ आहे की सराईतपणे इंग्लिश बोलण्यासाठी मी काय करू शकते. आपण स्वतः काय करू शकतो हे जर आपण नक्की केलं मनात तर ते करणं पण सोपं पडतं आणि एक दिशा पण मिळते की आपण निश्चितपणे काय करणार आहोत. त्यासाठी वाक्य लिहिली आहेत इंग्लिशमध्ये. दोन्ही अर्थ साध्य होतील ह्याच्यातून, दोन्ही गोष्टी. एक म्हणजे बारा वाक्य तुम्हाला मिळतील जी तुम्ही म्हणू शकता, लर्न करू शकता म्हणजे पाठ करू शकता आणि न बघता म्हणू शकता. दुसरं म्हणजे वाक्य कशी लिहायची हे तर मी सांगणारच आहे नेहमीप्रमाणे. जोडीला टिप्स ॲज युजल सांगणारच आहे. आणि तुम्ही खरंच इंग्लिश सराईतपणे बोलण्यासाठी काय करायला हवं प्रत्येकाने तेही क्लिअर होईल. सगळ्या गोष्टी या एकाच व्हिडिओमधून तुम्हाला समजतील आणि निश्चित उपयोगी पण होतील. आणि म्हणून आपण करूया सुरुवात. व्हिडिओ नेहमीसारखाच शेवटपर्यंत पहा म्हणजे सगळं काही क्लिअर होऊन जाईल. सगळ्याच गोष्टी ज्या मी आत्ता सांगितल्या त्या सगळ्या. तर सुरुवात करते. हेडिंग दिलं आहे मी त्याचं, What will I do to speak English fluently. What म्हणजे काय, विल म्हणजे भविष्यकाळी क्रिया, भविष्यकाळ दाखवतो आपण विलमधून. आय म्हणजे मी, डू म्हणजे करणे, टू स्पीक बोलणं, इंग्लिश फ्लुएंटली सराईतपणे. मी इंग्लिश सराईतपणे बोलण्यासाठी काय करू शकते असा प्रश्न आहे. ओके, आता बारा त्याच्यासाठी पॉईंट्स आहेत. सगळे पॉईंट्स इंग्लिशमधून लिहिले आहेत ऑफकोर्स, मराठीतून विचार करायचा आणि त्याचं इंग्लिशमध्ये बनवायचं. म्हणून आज मी मराठी वाक्य आधी बोलते आणि आपण इंग्लिश त्याचं कसं बनवू शकतो बनवू शकतो आपण ते सांगते. तर हे जे पहिलं वाक्य लिहिलं आहे त्याचा मराठीत अर्थ आहे की इंग्लिश भाषा शिकणं हा माझा छंद आहे, असं मला म्हणायचं आहे मराठीत. इंग्लिश भाषा शिक शिकणं हा माझा छंद आहे. तर आता आपण कशी सुरुवात करणार? वाक्याची सुरुवात कर्त्याने करायची. इंग्लिश भाषा शिकणं हा इथे कर्ता म्हणून येतो, सब्जेक्ट आहे. इंग्लिश भाषा शिकणं, शिकणं म्हणजे लर्न, इंग्लिश भाषा म्हणजे लँग्वेज. आता इथे लर्न इंग्लिश लँग्वेज असं नाही आपण म्हणू शकत, कारण शिकणं हे मुख्य क्रियापद म्हणून तिथे नाही आहे. मग आपण ते म्हणायचं आहे लर्निंग किंवा टू लर्न. एकतर लर्निंग म्हणू शकतो किंवा टू लर्न असंही म्हणू शकतो. मी लिहिलं इथे लर्निंग, लर्निंग इंग्लिश लँग्वेज आहे हे क्रियापद आहे तिथे, ते कर्त्यानंतर घ्यायचं नेहमी. कर्ता अधिक क्रियापद हीच रचना कायम, म्हणून कर्ता घेतला इंग् लर्निंग इंग्लिश लँग्वेज. क्रियापद आहे म्हणजे इज, माझी किंवा माझा छंद म्हणून माय हॉबी, आणि सगळ्यात आवडता छंद म्हणून मध्ये फेवरेट हा शब्द, माय फेवरेट हॉबी. मग वाक्य तयार झालं learning English language is my favourite hobby. Learning English language is my favourite hobby. Okay, आता मी म्हटलं त्याप्रमाणे हे जे लर्निंग आहे ह्याऐवजी आपण टू लर्न असंही लिहू शकतो.
To learn English is my favourite hobby असंही म्हणू शकतो instead of learning. To learn English language is my favourite hobby हेही वाक्य बरोबर आहे. ह्याच्यात हे एवढं जे आहे हा आपला कर्ता म्हणजेच सब्जेक्ट आहे, हे आपलं क्रियापद आहे, माय फेवरेट हॉबी हे कर्म, कर्म म्हणजे ऑब्जेक्ट आहे. असं हे वाक्य इथे तयार झालं. सेकंड सेंटेन्स मराठीत आधी सांगते. मी ही हॉबी म्हणजे मी हा माझा छंद रोज अर्धा तास तरी नक्की जोपासेन किंवा ॲक्च्युअली एक्झॅक्ट वर्ड जो मी लिहिला आहे त्याचा पाठलागच करेन अशा अर्थी मी लिहिलं आहे. तर आता माझा हा छंद मी रोज अर्धा तास तरी जोपासेन किंवा त्या छंदाचा पाठलागच करेन असं आपण म्हणताना कर्ता काय होणार? मी करणार आहे म्हणजे आय हा कर्ता ऑफकोर्स, म्हणून आय कर्ता म्हणजे सब्जेक्ट पहिला घ्यायचा. क्रियापद घ्यायचं पाठलाग करणं किंवा जोपासणं मनापासून. करणं आता हे भविष्यकाळी झालं म्हणजे विल हा शब्द भविष्यकाळासाठी हवाच. I will pursue असं इथे मी वर्ब लिहिलंय, वर्ब म्हणजे क्रियापद लिहिलंय, का ते नंतर सांगते. आय झाला कर्ता, will pursue हे झालं आपलं क्रियापद. आता मी काय जोपासणार आहे किंवा मी काय पाठलाग करणार आहे कशाचा, तर माझा छंद, किंवा इथे मी लिहिलंय this hobby म्हणून ते मी त्यानुसार सांगते हा छंद, हा म्हणजे वर मी छंद कुठचा तो लिहिला आहे त्यानुसार हा छंद this hobby rose everyday अर्धा तास फॉर हाफ अन आवर असं ते वाक्य स्टेप बाय स्टेप बनवायचं. So I will pursue this hobby every day for half an hour. I will pursue this hobby every day for half an hour. वेगळं आहे क्रियापद जरा. परस्यू, परस्यूचा अर्थ आहे की एखाद्या गोष्टीचा पाठलाग करणं. म्हणजेच काय, जर आपण असं मनाने ठरवलं की मला इंग्लिश चांगलं बोलता येईपर्यंत मी त्या गोष्टीचा पाठलागच करणार आहे असं ठरवलं, अशा अर्थी ते परस्यू हे क्रियापद मी इथे घेतलं. क्रियापद पण नवं आहे तेही तुम्हाला लक्षात येईल आणि अशा अर्थी ते करायचं आहे असंही लक्षात येईल. मुळात आपण छंद म्हणून तो जोपासायचा आहे म्हणजे मनापासून ते करू, आनंदाने करू, समाधानाने करू. कटकट आहे, किती शी कितीही केलं तरी होतच नाही आहे अशा पद्धतीने नाही करता करणार आपण मग. आणि म्हणून छंद म्हणून जोपासायचा आणि तो छंद म्हणून जोपासला की तो कायम रोज अर्धा तास नियमितपणे परस्यू करायचा. परस्यू करायचा म्हणजेच त्याचा पाठलागच करायचा, मनापासून तो जोपासायचा. ही झाली पहिली दोन वाक्य. आता तिसरं वाक्य, मी रोज पाच सहा वाक्य मोठ्यांदा वाचेन. मी रोज पाच सहा वाक्य मोठ्यांदा वाचेन हे वाक्य मला इंग्लिशमध्ये करायचं आहे. पहिल्यांदा कर्ता मी म्हणजे आय, दुसऱ्यांदा क्रियापद म्हणून आय, वाचेन भविष्यकाळ म्हणून विल, वाचण्यासाठी क्रियापद read, I will read, I will read झालं. पुढे काय म्हणायचं आहे, पाच सहा वाक्य, फाईव्ह टू सिक्स सेंटेन्सेस, पाच सहा वाक्य, फाईव्ह टू सिक्स सेंटेन्सेस. आणि मोठ्यांदा अलाउड, अलाउड हा शब्द अर्थ आहे मोठ्यांदा.
असं वाक्य आपलं बनतं, I will read five six sentences aloud. Aloud म्हणजे मोठ्यांदा. पुढे अजून वाक्य वाढवलं आहे आणि नंतर मी ते लिहीन असं मी लिहिलं आहे पुढे इंग्लिशमध्ये. आणि अँड नंतर मी ते लिहीन. आता बोलताना आपण जेव्हा वाक्य म्हणतो की मी अमुक अमुक वाचेन आणि ते लिहीन, तेव्हा आपण मी हा परत नाही घेत, सेकंड टाईम आपण मी नाही घेत, नुसतं मी काय करेन ते पुढे म्हणतो. त्याप्रमाणे अँड घेतला, नंतर म्हणून then हा शब्द घेतला आणि will write लिहीन, भविष्यकाळ म्हणून विल, लिहिणं म्हणून राईट, देम, देम म्हणजे काय ती पाच सहा वाक्य, त्यांच्यासाठी ते देम सर्वनाम घेतलं. असं वाक्य टोटल अख्खं काय तयार झालं, I will read five six sentences aloud and then will write them. I will read five six sentences aloud and then will write them. Aloud नवा शब्द, मोठ्यांदा म्हणणं, बोलणं. ओके, अलाउड म्हणजे मोठ्यांदा, मोठ्यांदा असा अर्थ होतो त्या अलाउडचा. आता नंबर फोरचं sentence, I will learn two new words every day. I will learn two new words every day. इथे मी इंग्लिश आधी वाचलं, आता मराठी अर्थ आपण बनवूया. आय म्हणजे मी, will learn शिकेन, भविष्यकाळ दाखवतं विल हा शब्द. I will learn मी शिकेन, टू न्यू वर्ड्स दोन नवे शब्द, एव्हरी डे रोज. हे खरंच सगळं करायचं आहे म्हणून या गोष्टी लिहिल्या आहेत. खरं खरं केल्या तर निश्चितपणे बेसिक लेवल इंग्लिशची तुमची त्यापासून डायरेक्टली ॲडव्हान्स्ड असं तुम्हाला जायला वेळ नाही लागणार. प्रयत्न मात्र निश्चित हवेत, त्याशिवाय ते नाही जमणार. Okay, so I will learn two new words every day. मी रोज दोन नवे शब्द शिकेन. नेक्स्ट नाऊ, मी इंग्लिश बातम्या, गाणी किंवा भाषणं ऐकेन. आता मी हा कर्ता परत सब्जेक्ट म्हणून आय, ऐकेन will listen भविष्यकाळी, टू इंग्लिश न्यूज बातम्या, इंग्लिश न्यूज, सॉंग्स गाणी आणि स्पीचेस, स्पीचेस इथे अर्थ भाषणं, मोठ्या लोकांची भाषणं, असं मी रोज ऐकेन. असं ऐकून आपण इंग्लिश भाषेवर निश्चितपणे प्रभुत्व मिळवू शकतो, म्हणून हे खरंच गरजेचं आहे. Next one, I will watch English movies or serials. आता आपण काय करणार आहोत, इंग्लिश मूव्हीज म्हणजे पिक्चर्स आणि सिरियल्स म्हणजे मालिका, वॉच म्हणजे बघणार आहोत. I will म्हणजे मी करेन, वॉच म्हणजे बघेन, English movies or serials. English movie बघेन, इंग्लिश सिरियल्स बघेन. इथे ऑर प्रत्येक ठिकाणी ऑर म्हणजे किंवा असं का लिहिलंय की एकाच वेळेला सगळं करणं नाही शक्य आहे. काय जे जमेल ते तुमच्या वेळेनुसार थोडा थोडा वेळ यातलं काही ना काहीतरी रोज करायचं आहे असा अर्थ आहे, म्हणून त्या ठिकाणी ऑर ऑर असं लिहिलेलं आहे. ओके, नाव नेक्स्ट वन, मी इंग्लिशमधून विचार करायचा प्रयत्न करेन असं जर वाक्य मला करायचं असेल इंग्लिशमध्ये, मी हा कर्ता म्हणजे आय, तो पहिला घ्यायचा. विचार करणं, आता परत भविष्यकाळ दाखवायचा आहे म्हणून विल शब्द हवा, क्रियापद आहे हा ते, I will.
प्रयत्न करेन असं म्हटलं मी. प्रयत्न करण्यासाठी ट्राय हे क्रियापद, टी आर वाय ट्राय, प्रयत्न करणे. I will try, काय प्रयत्न करेन तर विचार करणं, to think. I will try to think, इंग्लिशमधून in English. I will try to think in English. परत इथे I will try, will try हे आपलं मुख्य क्रियापद झालं आणि टू थिंक हे जास्तीचा भाग येतो, क्रियापद म्हणून नाही आलंय म्हणून त्याला टू थिंक म्हणावं लागेल किंवा थिंकिंग. जसं वर म्हटलं लर्निंग किंवा टू लर्न, त्याप्रमाणे टू थिंक किंवा थिंकिंग इन इंग्लिश, पण इथे टू थिंक हे बरोबर वाटतंय म्हणून to think. Okay, so I will try to think in English. Next sentence, I will try to teach a small topic in English. परत तसाच अर्थ, आय म्हणजे मी, will try प्रयत्न करेन, टू टीच शिकवेन, शिकवण्याचा प्रयत्न करेन, अ स्मॉल टॉपिक एक लहानसा विषय, इन इंग्लिश इंग्लिशमधून, मी एक लहान विषय इंग्लिशमधून शिकवण्याचा प्रयत्न करेन. जेव्हा हे खूप इम्पॉर्टंट आहे इंग्लिश भाषा लवकर शिकण्यासाठी आणि बोलण्यासाठी, कारण जेव्हा तुम्ही कोणाला तरी शिकवता तेव्हा तुम्ही ते दुसऱ्यांदा शिकता स्वतः. अतिशय महत्त्वाचा पॉईंट खरंच आहे. इंग्लिश भाषा तुम्हाला शिकायची मनापासून असेल आणि बोलायची असेल सराईतपणे तर. सो वाक्य काय होतंय, I will try to teach a small topic in English. Next sentence, I will stick small notes in English in my home. I will stick small notes in English in my home. I me, will stick भविष्यकाळ विल आणि स्टिक क्रियापद झालं हे. स्टिक म्हणजे चिकटवणं, मी चिकटवेन. काय चिकटवेन? स्मॉल नोट्स, लहान लहान काहीतरी बारीक बारीक नोट्स इंग्लिशमधल्या बनवायच्या आणि त्या खरंच आपण जिथे वावरतो त्या ठिकाणी चिकटवायच्या जरा, भरपूर एका वेळेला नाही, एक किंवा दोन एका वेळेला. इन my home माझ्या घरी. Notes in English. For example समजा I, he, she, it, they, we आणि यू ही सर्वनामं इथे माहिती आहे आपल्याला. ही सर्वनामं त्यांचा एक्झॅक्ट अर्थ जर गोंधळ होत असेल ही शी इटमध्ये विशेष करून, तर आय म्हणजे मी, ही म्हणजे तो, अशा पद्धतीने लिहून छोटीशी नोट होणार ती. ती नोट एखाद्या जागी जिथे आपण कंटिन्युअसली वावरत असतो त्या ठिकाणी अशी चिकटवून ठेवायची. जाता येता जाता येता नजर पडते, आपोआप मन आपलं ते वाचत असतं मनातल्या मनात आणि आपोआप आपल्या लक्षात राहणं सोपं पडतं. त्यामुळे असं केलं की उपयोग होतो त्याचा. वाक्य कसं आपलं बनलं, I will stick small notes in English in my home. Stick चिकटवणे. Okay, next now I will prepare monologues or dialogues. इथे मी थांबते, स्वल्पविराम आलाय कारण वाक्य मी मोठं बनवलंय म्हणून अर्ध अर्ध आपण बघूया. I will prepare monologues or dialogues. I करता मी, will prepare तयार करेन भविष्यकाळ, मोनोलॉग, आता मोनो म्हणजे एक आणि मोनोलॉग म्हणजे एकटीचा संवाद, एकट्याचा संवाद. एकट्याचा म्हणजे त्याला आपण स्वगत म्हणू शकतो. स्वगत, स्वगत म्हणजे मी बोलते माझ्याशीच, ते जे असतं ते स्वगत.
आणि डायलॉग, त्यातला डाय म्हणजे दोघांचं, डाय म्हणजे दोन, डायलॉग म्हणजे दोघांमधला संवाद. म्हणून मी मोनोलॉग किंवा डायलॉग तयार करेन. हा झाला अर्धा पार्ट वाक्याचा. नेक्स्ट पाहूया. Will read. आता परत इथे मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जेव्हा आपण एकच वाक्य बनवतो तेव्हा कर्ता आपण एकदाच लिहितो. आय हा एकदाच लिहिला. प्रत्येक वेळेला I I I असं नाही लिहायचंय, कारण ते कंटिन्युएशनमध्ये एक सेंटेन्स म्हणून आपण घेतलंय, म्हणून इथे आय नाही लिहिणार, डायरेक्टली क्रियापदापासून सुरुवात. Will read them aloud for at least four times. परत स्वल्पविराम म्हणून मी थांबते इथेच. Will read them, त्यांना वाचेन. त्यांना म्हणजे कशाला? मोनोलॉग किंवा डायलॉगला वाचेन. Will read वाचणं, वाचेन भविष्यकाळ. अलाउड म्हणजे परत मोठ्यांदा, मगाशी वर शब्द सांगितला तसा अलाउड, मोठ्यांदा वाचेन. For at least, at least म्हणजे कमीत कमी, ॲटलिस्ट कमीत कमी, फोर टाइम्स चार वेळा, म्हणजे एक तर मी ते लिहीन, दुसरं म्हणजे मी ते चार वेळा तरी वाचेन. आणि अँड नंतर then will speak them loudly. Will speak बोलेन, देम म्हणजे तेच मोनोलॉग किंवा डायलॉग यांना, लाऊडली मोठ्यांदा, will speak them लाऊडली आणि मग ते नंतर मोठ्यांदा बोलेन. आता अजून एक गोष्ट, पहिलं म्हणजे ॲटलिस्ट हा शब्द लक्षात ठेवायचा. ॲटलिस्ट अर्थ आहे कमीत कमी. त्याचप्रमाणे लाऊडली हा शब्द, लाऊडली मोठ्यांदा. अजून एक आपण कुठचा शब्द सेम बघितला, सेम अर्थाचा अलाउड, सेमच आहे. अलाउड किंवा लाऊडली अर्थ आहे मोठ्यांदा. ओके, सो हे वाक्य मग तयार झालं आणि ते मी मोठ्यांदा बोलेन. हे खरंच जर केलं तर खरंच इंग्लिश लवकर येईल, बोलायला सहज जमेल. काय आता अख्खं वाक्य एकदा वाचते. I will prepare monologues or dialogues, will read them aloud for at least four times and then will speak them loudly. आता मी जेव्हा ऑर म्हणते तोंडाने, ऑर म्हणजे किंवा, इथे मी स्लॅश केला आहे प्रत्येक ठिकाणी, तेव्हा मी ऑर म्हणते, म्हणजे मोनोलॉग करेन किंवा डायलॉग लिहीन अशा अर्थी ते ऑर, ऑर म्हणजे किंवा, ओ आर ऑर म्हणजे किंवा. ओके, आता next sentence number eleven, point number eleven. If possible I will record my speech and will correct it again. आता if possible शक्य असेल तर, हा इफ आहे, हा I F आहे तो. If possible शक्य असेल तर, if possible परत एक नवा phrase, at least, if possible, अशा गोष्टी ज्या असतात बारीक बारीक वाक्प्रचार छोटे छोटे दोन दोन शब्दांचे, चांगलेच लक्षात ठेवायचे आणि सहजपणे बोलायचे, परफेक्ट बोलायचे, फक्त अर्थ नक्की समजून घ्यायचा, नाही तर बोलताना चूक होईल, म्हणून अर्थ समजून त्या ठिकाणी ते बोलायचे सहजपणे. ॲटलिस्ट कमीत कमी, if possible शक्य असेल तर, काय करेन शक्य असेल तर, I will record my speech. I will record me record करेन, माय स्पीच माझं बोलणं. इथे आता परत हा स्पीच हा अर्थ आपण बोलणं अशा अर्थी घेतला, पण इथे वन स्पीचेस याचा अर्थ मात्र मी भाषण म्हटलं, महान लोकांचं भाषण.
वेगळं आहे, सेम शब्द सेमच आहे, पण आपण त्या कॉन्टेक्स्टनुसार, संदर्भानुसार ते अर्थ बदलतो. इथे मला म्हणायचं होतं की भाषण लोकांचं ऐकायचं, मोठ्या माणसांचं, आणि इथे मला म्हणायचं आहे की माझं बोलणं मी रेकॉर्ड करेन. स्पीच हा शब्द सेम आहे, पण अर्थ त्या संदर्भानुसार घ्यायचा असतो, तसा तो अर्थ इथे बदलतो जरी शब्द सेम असला तरीही. And will correct it again, आणि परत करेक्ट करेन. करेक्ट म्हणजे मी बरोबर करेन, चुकलं असेल काही तर ते सुधारेन. अगेन म्हणजे परत, अगेन परत. ओके. अँड लास्ट पॉईंट, आता लास्ट पॉईंट आहे, पण आपल्या ह्या इंग्लिश भाषेच्या प्रवासात जे आपल्याला शिकायचं आहे बोलायला सराईतपणे, त्या प्रवासात सगळ्यात महत्त्वाचा असा हा ॲक्च्युली पॉईंट आहे, शेवटचा पॉईंट. मग लास्ट आहे म्हणजे शेवटचा आहे, पण अतिशय महत्त्वाचा आहे. अशा अर्थी परत इंग्लिशमध्ये एक फ्रेज आहे, वाक्प्रचार आहे. तो वाक्प्रचार काय आहे? Last but not the least. Last but not the least. Last but not the least असं लक्षात ठेवायचं. वाक्प्रचार शेवटचा आहे पण महत्त्वाचा आहे, म्हणजे शेवटचा आहे पण कमी नाही आहे, खूप महत्त्वाचा आहे, अशा अर्थी तो वाक्प्रचार वापरला जातो. तर आता last but not the least असा आपला पॉईंट तो वाचूया. I will be confident and positive about my English learning journey. I will be confident and positive about my English learning journey. I करता सब्जेक्ट, will be confident. आता इथे will be हे आपलं क्रियापद आहे. क्रियापद काय आपलं इथे? Will be. Will बीचा अर्थ असेल, बी म्हणजे असणे. हे छोटंसं शब्द जो दिसतोय ना, बी ई बी, त्या बीचा अर्थ आहे असणे. Will be म्हणजे मी असेल. मी कशी असेल? कॉन्फिडंट, एकदम कॉन्फिडन्स असेल मला माझ्या स्वतःबद्दल, आत्मविश्वास असेल. खूपच इम्पॉर्टंट आहे स्वतःचा आत्मविश्वास असणं, म्हणजे प्रत्येक गोष्ट सहजपणे शक्य होते जेव्हा आपल्याला आत्मविश्वास असतो. म्हणून I will be confident and positive. Positive पॉझिटिव्हचा अर्थ मी सकारात्मक असेल. सकारात्मक असलं की वाक्य किंवा कुठचंही गोष्ट जी आपल्या जीवनात आहे ती करणंसुद्धा सोपं जातं, कारण आपली दृष्टिकोन सकारात्मक असतो. म्हणून ह्या बाबतीत सुद्धा मी सकारात्मक असेल. कशाबद्दल? About my English learning journey. My म्हणजे माझी, इंग्लिश लर्निंग इंग्लिश शिकण्याची, जर्नी, जर्नी म्हणजे प्रवास. आता याला मी जर्नी का म्हटलंय? कारण इंग्लिश शिकणं हे काही एक महिन्यात झालं, दोनच महिन्यात मी अख्खं इंग्लिश शिकणारच आहे, दोन महिन्यात किंवा तीन महिन्यात मी अगदी प्रचंड फ्लुएंटली सराईतपणे इंग्लिश सहजपणे बोलायला लागणार आहे, हे जरा कठीण आहे. इतकं पण सोपं नाही आहे, म्हणजे कठीण नाहीच आहे, पण असं टाईम लिमिट घालून बनवणं पण कठीण सोपं नाही आहे. म्हणून टाईम लिमिट न ठेवता मी कंटिन्युअस करतच राहणार आहे. मग तुम्ही खरंच बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत खरंच जाऊ शकता सहजपणे. पण कंटिन्युअसली शिकत राहायचं आहे, थांबायचं नाही आहे, शिकत राहायचं आहे, नवं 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 पुढच्या पुढच्या कठीण गोष्टी शिकत राहायच्या आहे. आणि म्हणून तो प्रवास आहे, आणि प्रवास असल्यासारखा असल्यामुळे जर्नी हा शब्द, इंग्लिश लर्निंग जर्नी.
असे हे बारा पॉईंट्स जे खूप महत्त्वाचे आहेत तीन गोष्टींमध्ये. पहिली गोष्ट, तुम्हाला इंग्लिश वाक्य कशी बनवायची हे मी सांगितलं, मराठीतून इंग्लिश किंवा इंग्लिशमधून मराठीत कसा विचार केला तेही सांगितलं. काही काही नवे वाक्प्रचार, नवे शब्द हे पण आपण ह्या जो-, जोडीने शिकलो. तीन चार तरी झाले आपले नवे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इंग्लिश जर तुम्हाला मनापासून शिकायचं आहे आणि बोलायचं आहे सराईतपणे, तर तुम्ही खरं खरं काय करायला हवं ते बारा पॉईंट्समधून क्लिअर पण झालं. तिन्ही उद्दिष्ट साध्य झाली माझ्या मते या व्हिडिओमधून. तुम्हाला आवडलं असेल तर नक्की फॉलो करा आणि निश्चितपणे तुम्हाला मी गॅरंटी देते की अशा पद्धतीने जर कायम तुम्ही शिकत राहिलात आणि छंद म्हणून तो जर जोपासला कायम, तर खूपच तुमचं इंग्लिश अतिशय छान व्हायला वेळ नाही लागणार. So all the best to all of you आणि thank you very much for watching this video today. Bye.